महिन्याची 2 तारखेची आरती राहते आमच्याकडे. आमच्या गावामध्ये 30 दिवस सर्वांनी एक एक दिवस वाटून घेतला आहे 30 लोकांनी. आणि 2 तारखेची माझ्याकडे सेवा आलेली आहे आणि मी 4 महिन्याचा चतुर्मास घेतला होता. पंढरीला आम्ही महिला मंडळ जातो. पांडुरंगाचं एवढं सत्व आहे, एवढी महिमा आहे, हा महिमा कुठे सांगू शकणार नाही कुणाला पण. काही एवढा माझ्या मनात एवढा आनंद आहे. आजचा दिवस खूप भाग्याचा आहे, खूप सोन्याचा दिवस आहे आज. पांडुरंगाने एवढी आमच्यावर मेहरबानी केली आहे तर पांडुरंग डायरेक्ट आमच्या घरी एक 4 महिन्यामध्ये आज शेवटली एकादशी होती आमची पंढरीची जायची, पण महाप्रसाद आमच्या गरिबाच्या वाटे आला आणि सर्वजण ज्याच्या ज्याच्या वाटेने 4 महिन्याची एकादशी येतो तो सर्वे ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार करतो, कोणी नाही म्हणत नाही, सर्वजण भावभक्तीने करतात. असं सकाळी काकडा राहतो, 6 वाजायला आरती होते, संध्याकाळी 5 वाजायला महिला मंडळाचं हरिपाठ, लगेच आरती होते.
आणि आज
रात्रीचं भजन राहतं.
आज विशेष करून कार्तिकी एकादशी आहे आणि आज तुमच्या हातून आरती झाली, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद वाटतोय, एवढा आनंद वाटतो आम्ही रात्रभर झोपलो सुद्धा नाही. खूप काय सांगायचं हे मला काही समजत, एवढा आनंद, एवढा भाग्याचा दिवस आहे आमच्या वाटेने आला म्हणून आम्ही स्वीकार करून घेतला पांडुरंगाने. पांडुरंग खूप खूप सत्व आहे पांडुरंगाचं.